नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 मार्चला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्री. तर महाशिवरात्री जी आहे तर ही दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या तिथीला साजरी केली जाते आणि हा जो पवित्र दिवस आहे म्हणजे ही महाशिवरात्र जी आहे तर या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता असं म्हटलं जातं. म्हणून दरवर्षी मोठ्या थाटामाटामध्ये आनंदाने ही महाशिवरात्री जी आहे तर ती साजरी केली जाते. तसेच या दिवशी बघा असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने महाशिवरात्रीचं व्रत करतात आणि शिव गौरीची विधिवत पूजा देखील करतात. या दिवशी आपण जर व्रत केलं आणि महादेवाची विधिवत पूजा जर केली तर नक्कीच भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही अशा चुका आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत. जर आपण या दिवशी कळत आणि नकळत आपल्याकडनं ही चूक जर झाली तर आपल्याला व्रताचं फळ मिळणार नाही, त्याचबरोबर आपल्या मागे संकट आणि अडचणीसुद्धा लागतील. आणि या ज्या चुका आहेत तर या 99% लोकांना माहीत नाही, त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन किंवा आपल्या घरात जे शिवलिंग असतं त्याच्यासमोर बसून तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे. जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर तसा संकल्प तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही हे व्रत कसं करणार आहे, फलाहार घेऊन तुम्ही हे व्रत करणार आहे की न फलाहार घेताना तुम्ही हे व्रत करणार आहे, म्हणजेच निर्जला व्रत तुम्ही करणार आहे, त्याचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. यानंतर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये असणारे शिवलिंग म्हणजे या दिवशी महादेवाची पूजा करायची असते, म्हणून तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पूजा करू शकतात किंवा आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा पूजा करू शकतात. तसेच या दिवशी काही चुका आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची चूक जी आहे तर ती म्हणजे धार्मिक ग्रंथानुसार असं म्हटलं जातं की भगवान शंकरांच्या पूजेदरम्यान आपण जो अभिषेक करत असतो तर तो अभिषेक करताना शंखाचा वापर अजिबात करायचा नाही. या दिवशी शंखाचा वापर टाळायचा आहे.
असं म्हटलं जातं की भगवान शिवाने शंखचूड नावाचा राक्षस होता, त्याचा वध केल्यामुळे भगवान शंकराला पूजेमध्ये शंखाचा वापर हा अशुभ मानलं जातं. यामुळे या दिवशी चुकूनही आपल्याला शंखाचा वापर हा करायचा नाही. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. परंतु या दिवशी आपल्याला कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा खंडित असलेलं बेलपत्र हे आपल्याला अर्पण करायचं नाही. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करताना बरेच जण उलटं बेलपत्र अर्पण करतात. यामुळे बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो तो तुम्हाला खालीच्या बाजूला करायचा आहे आणि यानंतर हे बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर बघा, पुढची चूक जी आहे तर ती आपल्याला आवर्जून टाळायची आहे. भोलेनाथांची पूजा करताना कधीही हळद, कुंकू, रोळी अर्पण करू नका, कारण हे सर्व स्त्रीतत्व मानले जात असल्यामुळे शिवलिंग हे पुरुष तत्व आहे. त्यामुळेच भोलेनाथांच्या पूजेमध्ये हळद, कुंकू आणि रोळी अर्पण करणं बंद असतं. हळदीऐवजी तुम्ही भोलेनाथाला पिवळे चंदन जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर भोलेनाथांची पूजा करताना चुकूनही आपल्याला तुळशीची पानं जी असतात तर ती अर्पण करायची नाही. तुळशीची पानं केवळ भगवान शिवालाच नव्हे तर संपूर्ण शिवकुटुंबाला तुळशीचे पानं अर्पण करणं अशुभ मानलं जातं. यामुळे चुकूनही कोणताही नैवेद्य तुम्ही भोलेनाथांना अर्पण करणार असाल तर त्यावरती तुम्ही तुळशीचं पत्र म्हणजे तुळशी पानही ठेवू नका. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला केतकी आणि कन्हेरची जी फुलं असतात तर ही महादेवाला अर्पण करायची नाही. या दिवशी आपण ही फुलं अर्पण केली तर भोलेनाथांचा संताप होतो आणि ते आपल्यावरती क्रोधित होतात आणि आपल्या मागे संकटं लागतात. यामुळे चुकूनही आपल्या दिवशी केतकी आणि कन्हेरची फुलं महादेवाला अर्पण करायची नाही. या दिवशी भोलेनाथांना बेलपत्र, भांग, त्याचबरोबर धतुरा, आक आणि शमीची पानं अर्पण केली तर महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात, ते आपल्याला आशीर्वाद देतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला याच वस्तू ज्या आहेत तर या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर धार्मिक शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की भगवान भोलेनाथांची पूजा करताना चुकूनही शिवलिंगाची पूर्ण प्रतिक्रमा घालू नयेत. या अर्थ क्रांतीला चंद्रक्रांती असं म्हटलं जातं. तर हे काही महत्त्वाच्या चुका आहेत तर या आपल्याला चुकूनही या दिवशी करायच्या नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.